ताकदीनं त्याचा छडा लावण्यासाठी उभे आहोत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोर्चा निघतोय. पहिला मोर्चा रेणापूरमध्ये झाला, दुसरा मोर्चा आमच्या बीडमध्ये झाला, त्याच्यानंतर परभणीत झाला, पुण्यात झाला, पैठणमध्ये झाला, काल जालन्यात झाला आणि आज धाराशिवमध्ये होतोय. महाराष्ट्रातल्या मायबाप सरकारला माझी विनंती आहे, सर्व पक्षाचे आमदार असतील, खासदार असतील, आम्ही सर्वजण आणि तुमच्या सहित आपण सर्वजण एकाच गोष्टीसाठी झगडतोय की संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे, त्याचा मास्टर माइंड पकडला पाहिजे आणि त्याला तीनशे दोन मध्ये ऍड केला पाहिजे. पहिल्या दिवसापासून आपली मागणी आहे. महाराष्ट्रातल्या पोलीस यंत्रणेचा रास्त अभिमान असला तरी काल बीड जिल्ह्यातल्या पोलिसांना कोर्टाने विचारलं की चोवीस दिवस तुम्ही काय करत होता? मग माझ्या या पोलीस यंत्रणा चालवणाऱ्या सर्व सरकारला विनंती आहे की आपल्या पोलीस यंत्रणेला एवढा दिवस का लागतोय? यांचा मर्डर झाला, किडनॅपिंग झालं, त्याला आज किती दिवस उलटले ती जर मोजता मोजता तुम्हाला बघत गेलात तर आज जवळपास पस्तीस दिवस या घटनेला झालेले आहेत. पस्तीस दिवसामध्ये सुद्धा जे प्राथमिक दृष्ट्या तुम्ही ज्यांच्यावर गुन्हा दाखल केला असे सात आरोपी आहेत, सात मधला एक सुद्धा फरारी आहे. पोलीस यंत्रणेचं काम खूप चोख आहे असं जरी समजलं गेलं तरी यांना पाठीमागं कोण घालतंय? या गुन्हेगारांचे सीडीआर का तपासले जात नाही? पहिल्या दिवसापासून आमची मागणी आहे की याचा मास्टर माइंड कोण आहे? या सात आरोपीला पकडून चालणार नाही, या सात आरोपीवर गुन्हा लावून चालणार नाही, तर याचा मास्टर माइंड जो कोण आहे याला याच्यात घातलं पाहिजे आणि मास्टर माइंडला अटक झाली पाहिजे, त्याला तीनशे दोन मध्ये दाखल केलं पाहिजे, तरच तुमच्या आमच्या सर्वांच्या मागणीला यश आलं असं समजलं जाईल. मायबाप सरकारला सुद्धा माझी विनंती आहे, तुम्ही एस I T नेमली, एस I T मध्ये नऊ लोक घेतले ते सब बीड जिल्ह्यातले, एकच अधिकारी बाहेरचा आहे. परत एक स्टेटमेंट बघितलं गेलं की दोन अधिकारी काढले, कोण काढले ते आणखी काही दुसरी ऑर्डर मला बघायला मिळाली नाही. पण एस I T मध्ये तुम्ही बीड जिल्ह्यामधले जे अधिकारी घेतले ते अधिकारी कोण आहेत? तर या खंडणीखोर जो आरोपी मध्ये बसलाय त्यानं ज्या पदावर बसले त्याच्यावरच्या नेत्याच्या साह्यानं ते पदावर बसवलेले हे अधिकारी आहेत. गळ्यात हात टाकते, डान्स करतेत. असले अधिकारी यांची चौकशी काय करणार? तर आमचं म्हणणं आहे की या अधिकाऱ्याला त्याच्यातून बाहेर काढा. न्यायालयीन चौकशी केली जाईल म्हणलात, न्यायालयीन चौकशीचं काय? आणखी न्यायालयीन चौकशी काल कुणीतरी एक स्टेटमेंट केलं मुख्यमंत्र्यांनी की उपमुख्यमंत्र्यांनी की तिन्ही चौकशा चालू आहेत. माझ्या बघण्यात माझ्या ऐकण्यात तरी दोनच आहेत. न्यायालयीन चौकशी कुठे आहे? न्यायालयीन चौकशी सुद्धा नाही. आणि अण्णा आपण मुख्यमंत्र्याला भेटा गेलात, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती करण्यासाठी मी त्यांना विचारलंय. मग आता कधी नेमणार आहे? सर्व पुरावे नष्ट झाल्यानंतर. तुम्हाला जर उज्ज्वल निकम सारखे ऍडव्होकेट नेमायचे असतील तर अर्जंट नेमा, नाही तर आणखी एक वकील साहेबांचं स्टेटमेंट मी बघितलं होतं, सतीश माने शिंदे या वकील साहेबांना सुद्धा शासनानं नेमलं पाहिजे. नाही नेमलं तर खासदार या नात्याने मी त्याच्यात त्यांची फीस भरून त्यांना त्याच्यात हजर व्हायला लागेल असा शब्द तुम्हाला मी सर्वांना देतो. नुसती जिम्मेदारी घेऊन कुणाचं भागणार नाही. तर खराच जर तुम्हाला त्याच्या मुळाशी जायचंय तर याच्यातला मास्टर माइंड त्या त्याच्यामध्ये आड झाला पाहिजे. आजच आता आपल्या धाराशिवमध्ये येताना मला कळलं की मोका लावला, तुम्ही मोका लावला चांगलं केलं, पण मोका लावून जो कुणी मुख्य आहे त्याला बाजूला सरायचंय आणि आमचं लक्ष त्याच्यावर मोक्यावर केंद्रित करायचंय असं जर कुणी सरकार मायबापाकडून करत असेल तर ती चुकीचं आहे असं मला वाटतंय. त्याच्यामुळे या मोक्यामध्ये सुद्धा जो मास्टर माइंड नावाचा खंडणीखोर बसलेला आहे जेलमध्ये, त्याला त्याच्यात घेतला पाहिजे. त्याचे सीडीआर तुमच्याकडे आहेत. पोलीस यंत्रणा सुद्धा मायबाप पोलीस यंत्रणा माझी विनंती आहे, पहिल्या क्षणाला दोन आरोपी पकडले गेले.